सन एकोणीसशे त्र्याण्णवच्या गुन्ह्यातील पकड वॉरंटमधील फरार आरोपी यास पुणे येथून बत्तीस वर्षांनंतर स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरकडून जेरबंद. सहदिवानी न्यायाधीश न्यायालय क्रमांक एकोणीस अहमदनगर यांच्याकडून केस नंबर आर सी सी तीन हजार एक यामधील आरोपी तानाजी जालिंदर म्हस्के यांच्याविरुद्ध पकडण्याचे वॉरंट स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर येथे प्राप्त झाले होते. पथकाने वॉरंटमधील आरोपीचे व्यावसायिक कौशल्य वापरून शोध घेत असताना आरोपी हा Nanded city police station Pune शहर येथे राहत असल्याबाबत माहिती मिळाली. त्यानंतर पथकाने तात्काळ Nanded city police station Pune शहर या ठिकाणी जाऊन शिताफीने ताब्यात घेऊन त्याचे नावगाव विचारले असता त्याचे नाव तानाजी जालिंदर म्हस्के असे असल्याचे सांगितले. सदर वॉरंटमधील आरोपी तानाजी जालिंदर म्हस्के यास पुढील कारवाईकरिता सहदिवानी न्यायाधीश न्यायालय क्रमांक एकोणीस अहमदनगर यांच्या न्यायालयात हजर करण्यात आलेले आहे. याबाबतची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीने शनिवारी सहा डिसेंबर रोजी दुपारी पाच वाजता प्रसारमाध्यमांना देण्यात आली.